स्कंद पुराणानुसार भगवान शंकरांचा आवडता महिना म्हणजे श्रावण. सणांचा महिना अशी ओळख देखील श्रावण महिन्याची केली जाते. एका अर्थी उत्साहाचे, चैतन्याचे प्रतीक हा महिना मानला जातो. पण यातही शिवभक्तांसाठी श्रावणी सोमवारचे महत्त्व खूप खूप अधिक असते. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगळे वेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा महादेव पूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणातील सोमवारी भगवान शंकरांच्या पूजेनंतर शिवामूठ वाहिली जाते. तर ही शिवामूठ वाहणे म्हणजे नक्की काय, हे व्रत करण्यामागची नेमकी आख्यायिका काय आहे, शिवामूठ योग्य पद्धतीने कशी वाहिली जाते, शिवामूठ वाहिल्यानंतर त्या धान्याचा आपण काय करणार आहोत, याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आधीच्याच व्हिडिओमध्ये मी श्रावणी सोमवारी आपण पूजा कशी करणार आहोत याची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहावा. भारतीय संस्कृती परंपरा या केवळ एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणाऱ्या रूढी पद्धती नसून तर त्यामागे एक मोठे तत्त्वज्ञान, शिकवण दडलेली असल्याचे पाहायला मिळते. मराठी वर्षात आषाढी एकादशीनंतर चातुर्मासाचा सात्विक काळ सुरू होतो. श्रावण हा चातुर्मासातील पहिला महिना. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगळे वेगळे आहे. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. तर श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरांवरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावरती केला जातो. तर श्रावणी सोमवारी शिवामुठीचे व्रत. तर लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू, पाचवा सोमवार असेल तर सातू यापैकी एकेका धान्याची मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या सोमवारी तांदळाची मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा क्रम असतो. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे असा वसा आहे. तो वसा केल्याने सासरवासीन आपल्या सासरच्या माणसांची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवामूठ. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भावजया भरतारा ना आवडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवांची मनोभावी पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. तर श्रावण सोमवारमधील पहिली शिवामूठ पाच ऑगस्टला वाहिली जाणार आहे. दुसरी शिवामूठ बारा ऑगस्टला तिळाने शंकराच्या पिंडीवरती वाहिली जाणार आहे. त्याचबरोबर तिसरी शिवामूठ ही एकोणीस ऑगस्टला मुगाने वाहिली जाणार आहे.
चौथी शिवामूठ ही सव्वीस ऑगस्टला वाहिली जाणार आहे आणि ती जवानी वाहिली जाणार आहे. त्याचबरोबर पाचवी शिवामूठ ही पाच सप्टेंबरला सातूने शंकराच्या पिंडीवरती ही शिवामूठ वाहिली जाणार आहे. तर श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्या त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. आपले देवघर पूर्णपणे स्वच्छ करून पूजा करायची आहे. एका थाळीत शंकरांची पिंड ठेवावी. त्यानंतर शिवलिंगावरती जल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करावा. यानंतर महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं, अक्षदा, बेलाची पानं, धतुरा, भस्म अर्पण करायचं आहे. त्याच्या आधी दिवा लावायचा आहे. पूजा करताना ओम महाशिवाय सोमाय नमः, ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर शिवलिंगावरती त्या त्या दिवसाप्रमाणे आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ नक्की कशी अर्पण करावी आणि ते अर्पण करत असताना आपण कोणते मंत्र बोलायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या उजव्या हातामध्ये ज्या म्हणजे ज्या सोमवारची शिवामूठ आहे ते धान्य आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तर पहिली शिवामूठ ही तांदूळ असणार आहे. तर इथे मी हातामध्ये असे तांदूळ घेतलेले आहेत. प्रत्येक सोमवारी वेगळी वेगळी शिवामूठ आहे. तर उजव्या हातामध्ये आपल्याला असं धान्य घ्यायचं आहे आणि डाव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्याची धार आपल्याला शिवामुठीवरती करायची आहे. तर अशी मूठ आपण सरळ उभी शिवलिंगावरती पकडणार आहोत. तुम्ही जरी शिवमंदिरामध्ये गेलात तरी तुम्हाला तिथेही शिवामूठ अशीच व्हायची आहे. तर इथे पहा, शिवलिंगावरती आपल्याला अशी उभी मूठ पकडायची आहे. त्यानंतर वरून आपल्याला पाण्याची धार सोडायची आहे. पाणी पाण्याची धार सोडत सोडत हे धान्य आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. परंतु शिवामूठ वाहत असताना आपल्याला काही मंत्र बोलायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. ही शिवामूठ वाहत असताना तुम्ही ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचाही जप करू शकता किंवा धाम धान्यमूठ ही शिवलिंगावरती आपल्याला वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भावजया भरतारा नावडतीची आवडती कर रे देवा असं म्हणत महादेवांची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे आणि शिवामूठ ही महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर शिवामुठीबद्दलची एक आख्यायिका सांगितली जाते. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवणाला उष्ट खरकटं, नेसायला जाडे भरडे, राहायला गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. तर पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावरती कळालं की महादेवांच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत. नावडतीने विचारलं, त्याने काय होतं? भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात.
वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितलं, राजाची सून. मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? तर मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावी, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिवा दिराभावा, ननंद भाऊजया भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हायचे आहेत. तर संध्याकाळपर्यंत उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू शिवमुठीकरता व्हावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्या दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिराभावा, ननंद भावजया, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकरांना बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्येसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीची पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर शिव नंतर तिने मंत्र बोलत शिवामूठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरती प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावरती सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे कसं कसं झालं?
सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर यानंतर आपण जेव्हा शिवामूठ मंदिरामध्ये किंवा घरी वाहतो तर त्या शिवामुठीचं काय करायचं असं बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर आपण जेव्हा मंदिरामध्ये शिवामूठ व्हायला जातो तर तेव्हा आपण चिमूटभर शिवामूठ ही शिवलिंगावरती वाहू शकतो. उरलेलं धान्य हे तेथील आपल्याला गुरुजींना किंवा ब्राह्मणांना द्यायचं आहे. मंदिराचे पुजारी त्या धान्याचा वापरही करतील आणि त्यांच्या रोजच्या जीवनासाठी त्याचा योग्य असा वापर होऊन आपले धान्य आणि त्याची नासाडी होणार नाही, त्याचंही समाधान आपल्याला मिळेल. आणि आपण जेव्हा मंदिरामध्ये धान्य घेऊन जात असू तर थोडंसं जास्तीचंच धान्य घेऊन जायचं आहे, कारण दिल्याचा आनंद जो असतो तो अशा व्रतांमधूनच कळतो आहे. दिल्याने वाढते हे जे म्हणतात ते योग्यच आहे. ज्यांना शिवालयामध्ये जाणं शक्य नसेल त्यांनी तर मुठभर धान्य एका ताम्हणामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी भर घालून ती गरजूंना आपण देणार आहोत. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवांची विशेष पूजा आणि व्रत केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि इच्छित फळ देतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने सौभाग्य लाभते आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात. तर सर्व पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, नैवेद्य दाखवल्यानंतर हात जोडून आपल्याला क्षमा याचनाही करायची आहे. झालेल्या पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर माफी मागायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.